ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
अजितदादा चषक कबड्डी स्पर्धा अंजुमन क्रीडा मंडळ विजेता तर स्वराज्य स्पोर्ट्स क्लब उपविजेता. इच्छा भगवंताची स्पोर्ट्स क्लब व जिल्हा कबड्डी असोसिएशन आयोजित कबड्डी स्पर्धेत क्रीडाप्रेमींनी अनुभवला थरार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून इच्छा भगवंताची स्पोर्ट्स क्लब व सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने अजितदादा चषक दोन हजार चोवीस एकदिवसीय भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन लिमेवाडी येथील उदय विकास परिषदेच्या समोरील शंकर भवन येथे आयोजित करण्यात आले होते. आयोजित भव्य एकदिवसीय कबड्डी स्पर्धेच्या अंतिम अटीतटीच्या सामन्यात अंजुमन क्रीडा मंडळाने बाजी मारत विजेता होण्याचा मान मिळाला, तर स्वराज्य स्पोर्ट्स क्लब संघ उपविजेता संघ ठरला आहे. या अंतिम सामन्यातील कबड्डीपटूंच्या चुरशीच्या खेळाने क्रीडा रसिकांच्या डोळ्याचे अगदी पारणे फेडले. दोन मॅटच्या क्रीडांगणावर या स्पर्धेच्या लढतीचा धमाका कबड्डीप्रेमींना अनुभवायला मिळाला. दरम्यान उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड आणि प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांनी केले. या कबड्डी स्पर्धेचे पारितोषिक वितरण मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, शिवसेना जिल्हाप्रमुख तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे अप्रशासकीय सदस्य अमोल शिंदे, शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे, दक्षिण सोलापूर राष्ट्रवादी पक्षाचे डॉक्टर बसवराज बगले, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, हेमंत चौधरी, अंबादास मारुती गायकवाड, अल्ताफ बुरान, अकलूजचे प्रताप ढेरे, करवा शेटजी, टकारी समाज माजी युवक अध्यक्ष सचिन जाधव, सागर कांबळे, पंडित शेटे, शिवा बंडगर, महावितरणचे अधिकारी सुनील गायकवाड, श्रीनिवास गायकवाड, राष्ट्रवादी महिला जिल्हा उपाध्यक्ष रुक्मिणी जाधव, महिला शहर समन्वयक शशिकला कसपटे, महिला शहर उपाध्यक्ष शोभा गायकवाड, सुनीता बिराजदार, प्रमिला स्वामी, सरोजिनी जाधव, संगीता गायकवाड, लक्ष्मी आठवले आदींची प्रमुख उपस्थिती होती. आमदार यशवंत माने यांच्या हस्ते विजेत्याचे संघास अकरा हजार रुपये रोख स्मृतिचिन्ह, उपविजेता संघास रोख रुपये सात हजार आणि स्मृतिचिन्ह, तर उत्कृष्ट पक्कड अनिकेत वाघमारे यांना एक हजार रुपये आणि उत्कृष्ट चढाई सवय सोयब शेख यांना एक हजार रुपये अशी रक्कम देऊन त्यांना गौरवण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंतांची परिवाराच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही मोठ्या प्रमाणात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अतिदुर्गम भागातील खेळाडू हे राज्यस्तरीय, देशस्तर आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू या स्पर्धेमधून तयार होतील या उद्देशाने किसन जाधव यांनी ही स्पर्धा भरवली आहे. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केले स्पर्धे स्पर्धा ही उल्लेखनीय असल्याचे आमदार यशवंत माने यावेळेस म्हणाले. या अजितदादा चषक दोन हजार चोवीस आयोजित एकदिवसीय कबड्डी स्पर्धेत वीस संघांनी सहभाग नोंदविला. पंधरा पंचांनी या कबड्डी स्पर्धेचे काम पाहिले, तर सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सचिव मदनलाल गायकवाड, पंच प्रमुख तथा सहसचिव संतोष जा जाधव, भक्तराज जाधव आदींनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. दरम्यान जगभरात कबड्डीचा प्रसार करण्यात महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. कबड्डी खेळामुळे शरीर दृष्ट सदृढ व निरोगी राहते, निर्णय क्षमतेत वाढ होते, धैर्य व परिस्थितीला सामोरे जाण्याची तयारी वाढते, परस्पर शे सहकार्याची भावना वाढते, अंगी सामर्थ्य आणि चतुराई निर्माण होते. आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू तयारी व्हावेत या हेतूने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा आमचे नेते अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यापुढील काळात राज्यस्तरीय स्पर्धा सोलापुरात घेण्याचा मानस असल्याचेही यावेळी किसन जाधव म्हणाले.
झालेला आहे, मी जास्त बोलणार नाही आहे, परंतु दादांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय तात्यासाहेब गेल्या वर्षी देखील याच ठिकाणी स्पर्धा झाल्या. जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्याचा हेतू हा आहे की आपल्या परिसरामध्ये कबड्डी खेळाडू हे म्हणजे कबड्डीतील मूलभूत जे मूळ बीज या सेटलमेंट परिसरामध्ये, राबोडी परिसरामध्ये असल्या कारणानं आपल्या खेळाडूंना या ठिकाणी वाव मिळावा हा हेतू, उदात्त हेतू या ठिकाणी कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलंय. आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा देखील कबड्डी संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष होते. त्याच पद्धतीनं तटकरे साहेब देखील कबड्डी फेडरेशनचे ऑल इंडियाचे कार्याध्यक्ष आहेत. त्या दोन्ही नेत्यांच्या सूचनेमुळे कबड्डीवर प्रोत्साहन मिळावं या हेतूनं हा कबड्डी स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलंय. त्याच पद्धतीनं गेल्या वर्षी त्या ठिकाणी बालक जन्म घेतात त्यांच्या नावाने आपण पाच हजार रुपयाचं बँकेमध्ये फिक्स्ड डिपॉझिट केलं आणि त्या बाळाच्या मातेला आपण दिलं. या यंदाच्या वर्षी आपल्या रामोली ओबीसी सेंटरमध्ये क्षय रुग्ण जे आहे जवळपास एक्केचाळीस क्षय रुग्ण त्या ठिकाणी उपचार घेतात. त्या रुग्णांना देखील आपण जवळपास सहा महिन्याचं अन्नधान्याचं फूड किट आपण आपल्या माध्यमातून त्यांना उपलब्ध करून देतोय. हा देण्याचा उद्देश, त्या रुग्णांना मदत करण्याचा उद्देश हाच आहे की बाबा त्यांचा आशीर्वाद आदरणीय दादांना मिळावा आणि दादांना दीर्घायुष्य लाभावं आणि दादांचे जे आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं स्वप्न अपुरा आहे ते निश्चितपणाने येणाऱ्या विधानसभेमध्ये पूर्ण होऊ पूर्ण होऊन दादा मुख्यमंत्री व्हावं हे एक आमचा मनोदय आहे. ते निश्चितपणानं भविष्य काळामध्ये होईल अशी आशा व्यक्त करतो आणि आदरणीय तात्यासाहेब आपण या ठिकाणी आला.
वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये आज जी कबड्डीची स्पर्धा आयोजित केली त्याला मनापासून तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आणि अजितदादांच्या सुद्धा वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. आज दिवसभर चाललेल्या या कबड्डीच्या स्पर्धेमध्ये अंतिम सामना फार चुरशीचा झाला गेला. याच्यामध्ये प्रथम क्रमांक अंजुमन संघाने जिंकला, पटकावला आणि स्वराज संघाने उपविजेता हा संघ ठरला गेला. वास्तविक पाहता शेवटच्या तीन चार मिनिटांपर्यंत स्वराज संघाचं प्राबल्य होतं, परंतु अंजुमन संघाच्या प्लेयरने एकाच एंट्रीमध्ये चार पॉईंट घेतले आणि त्यांचा मिळणारा विजय हा हिरावून घेतला गेला. अशाच पद्धतीच्या मॅचेस होणं गरजेचं आहे, कारण राजकारणामध्ये सुद्धा असंच आहे, शेवटच्या क्षणापर्यंत तुमच्यासारखं झगडावंच लागतं. शेवटच्या क्षणी काय होईल हे स्वराज संघाने पाहिलं, कारण त्यांची एक एंट्री लूज झाली तर त्यांचा विजेतेपदाला मुकावं लागलं. त्याच पद्धतीने आपलंही आहे, कारण कारण तुमच्याकडून आम्हालाही काही शिकायला मिळतंय आणि आमच्याकडून काही चांगले गुण असतील तर तुम्ही घ्या, तुम्हाला नाही पटले तर सोडून द्या. अशाच पद्धतीच्या स्पर्धा आपण नेहमी आयोजित करत असता. आणि किसनजी जाधव यांनी सांगितले असतो, या भागामध्ये कबड्डीच्या स्पर्धेला वाव मिळण्याच्या उद्देशाने यांनी आज मॅचेस भरवलेले आहेत. परंतु तुम्हाला सांगतो, तुमच्या वयात असताना आम्ही सुद्धा खो खोचा गेम खेळत असताना सोलापूरच्या पार्क मैदानावर यायचो. त्यावेळेस इथली रामवाडीची आणि करमाळ्याच्या टीम समोर कबड्डीसाठी यायच्या. त्यामुळे सोलापूर ही क्रीडानगरी फार वाखाणण्याजोगी आहे.